जनता विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय घोडेगाव येथील प्रशालेच्या गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशी प्रतिवर्षीप्रमाणे शालेय गणेश मूर्तीचा भव्य विसर्जन सोहळा संपन्न झाला. यामध्ये जनता विद्या मंदिर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील सर्व विद्यार्थी, शिक्षकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विसर्जनासाठी मुख्य आकर्षण आपल्या देशाचा गौरव नुकताच झालेल्या चंद्रयान मोहीम तीनचा भव्य देखावा साकारला होता. सकाळी आठ वाजता सर्व विद्यार्थी महाविद्यालयात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी विसर्जन शोभायात्रेची तयारी म्हणून ढोलताशा पथक, लेझिम पथक, झांज पथक व मुख्य आकर्षण म्हणजेच महाराष्ट्रातील भक्ती परंपरेतील वारकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असलेला वारकरी दिंडी सोहळा आयोजित केला होता. ढोल ताशांच्या तालावर, टाळ पखवाजच्या ठेक्यावर संपूर्ण घोडेगावमधून मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी ठेका धरला आणि या निनादात संपूर्ण घोडेगाव नगरी दुमदुमली. या शोभायात्रेमध्ये विद्यार्थ्यांनी नाचून, मुलींनी फुगड्या खेळून, तर सर्व शिक्षक, शिक्षिका, सेवकवृंद व विशेष म्हणजे संस्थेचे अध्यक्ष तुकाराम शेठ काळे, संस्थेचे कार्याध्यक्ष आणि समन्वय समितीचे चेअरमन राजेश काळे, संस्थेचे सल्लागार नरेंद्र काळे, ॲडव्होकेट मुरलीधर काळे, घोडेगावचे प्रसिद्ध व्यापारी दीपक लोढा यांनी सुद्धा उत्साहाने सहभाग घेतला. या बातमीची दृश्य पाठवलेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी. पाहुयात.